कारंजा पोलीस स्टेशनला जायचं नाही आहे का?
हो, तर माझ्या पहिले कोर्टात नाही झाला आहे काय?
कोर्टात झाल्यावर तिथं जा जा आणि त्या सागरच्या कोणाच्या मोबाईलवरून ते सगळ्या लाईव्ह वगैरे सर्व दाखव जा. कालची लाईव्ह दाखव जा ते चुम्मा चाटीची. एक म्हातारी ना फक्त डॉलरसाठी आणि सबस्क्रायबर्ससाठी ना एवढा सडका गेम खेळत आहे. तुम्हाला सांगते, नको असलेल्या केसेस सांगत आहे आमच्या अंगावर. त्याच्यानंतर आमच्या रेकॉर्डिंग तिने 5 वर्षापासून का ठेवलेले आहेत? तर हे सर्व प्रश्न आता कायदेशीर तिला विचारण्याची वेळ आलेली आहे. म्हणून गणेशजीला मी पाठवलेले आहे कारंजा पोलीस स्टेशनला.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
बोंबलू नको, थांब तुम्ही.
उठले की चालले, उठले की चालले, लय धंदा लावला पण तुम्ही खरंच ना. आणि उद्या ते दुकान शॉप लावल्यावर हे अशा चक्रा चालू राहतील तुमच्या, कारंजा ते अकोट, कारंजा ते अकोट. आ तेले राहू दे जा चहा तू थोडंसं. आलं का ऐकू?
नाही ना बाबा.
मग काय हो एवढ्या एवढ्या आणि मध्ये ते आज तुम्ही चालले ना, तुमच्या अंगावर किती केसेस आहे ते ई कोर्टून काढून आज जा फोटो त्याचा. काय मला ते माहीत नाही, ते मला पाहिजे.
प्रमाणपत्र लावतो का आपल्या घरात?
स्वरा इकडे ये पहिले. काय म्हणून आली मी? मले त्या ई कटवरून तुमच्या अंगावर किती केसेस आहे आणि पहिले कारंजा पोलीस स्टेशनमध्ये जायचं.
पहिले कोर्टात लागते, कोर्टातून आपलं काम करावं लागते, मग कोर्टवर लागते, कोर्टवरून मग कोर्ट पोलीस स्टेशन.
तुम्हाला कारंजा पोलीस स्टेशनला जायचं नाही आहे का?
हो, तर माझ्या पहिले कोर्टात नाही झाला आहे काय?
कोर्टात झाल्यावर तिथं जा जा आणि त्या सागरच्या कोणाच्या मोबाईलवरून ते सगळ्या लाईव्ह वगैरे सर्व दाखव जा. कालची लाईव्ह दाखव जा ते चुम्मा चाटीची. आणि ते सांग ना म्हणा हिच्याजवळ म्हणा आमच्या 5 वर्षाच्या रेकॉर्डिंग सेवा आहे आणि हे म्हणा याच्यावरच लाईव्ह घेत आहे म्हणा की या मी याची चुम्मा चाटीची रेकॉर्डिंग ऐकवतो, हे ऐकवतो, ते ऐकवतो. काऊन की ते तिचं लय आता वाढत चाललं. काय बेटा, तो लढून आला तुमच्यासाठी.
तिथं मले आता जाऊ दे आता काय.
माझ्या नवऱ्यावर केसेस आहे, मी असं म्हणत नाही आहे की तो त्याच्या अंगावर केसेस नाही किंवा तो खूप म्हणजे शुद्ध आहे किंवा तो गुन्हेगार आहे, मी असं पण म्हणत नाही. केसेस आहे आणि मी ते आधी पण सांगितलेलं आहे की जेव्हा मित्र परिवार असतो ना, तर त्या केसेस असतात आणि नॉमिनल यांचे मित्र हे सर्व सारखेच सारख्या केसेसमध्ये आहेत. परंतु आमच्या नावाने बिल फाडून स्वतः म्हटलं डॉलर आणि व्ह्यूज ही म्हातारी कमवत आहे. त्याच्यामुळे हिच्या बुडाला बुच्चन कायदेशीर लावण्याची वेळ आलेली आहे आणि त्या संदर्भातच आता मी मोठा कायदेशीर पाऊल उचलणार आहे. म्हणून मी माझ्या नवऱ्याला काही फुटेज दिले लाईव्हचे आणि ते सर्व फुटेज देऊन वगैरे मी त्यांना पाठवलेलं आहे कारंजा लाड पोलीस स्टेशनला आणि त्यासोबतच त्यांची कोर्टाची तारीख पण होती. मी त्यांना बोलली, तुम्ही तिथं बघा, तुमच्या कोर्टाचं काम करा, नंतर पोलीस स्टेशनला जा आणि तिथं पोलीस स्टेशनला बसून हिची प्रत्येक लाईव्हवरचे जे लोक हागरी मुत्री पादरी लानू मंडल दोन नवरेवाली सुकी बोंबे ज्या काही कमेंट टाकतात ना, त्या सर्व कमेंट दाखवा जे आपल्या FIRमध्ये आहेत आणि त्या पोलिसांना दाखवा की ही म्हातारी आमच्या नावाने कसे पैसे कमावत आहे. तर ते तर गेलेले आहेत गावाला. तर आज मला माझ्या मैत्रिणीच्या मुलाचं लग्न होतं की ज्या ताई माझे व्हिडिओ वगैरे बघतात आणि त्यांनी मला हळदीला, संगीतला आणि लग्नाला पण बोलावलेलं आहे. तर तिथं आज आम्ही जाणार आहोत. मला असं वाटलं संध्याकाळपर्यंत गणेशजी येणार, परंतु ते काही आले नाहीत.
पप्पा कुठे गेले मा? बोल गेले. करमते का तुला पप्पा गेले तर? गेले ते आता, येत नाही ते आता.
आमच्या नावाने चुकीचा अफवा फैलवून आमचे व्हिडिओ फोटो चुकीच्या पद्धतीने चुकीचं टायटल टाकून खूप म्हणजे खूप व्हायरल करणं चालू आहे. आणि कसं आहे, या लोकांना आता यूट्यूब नाही तर कायदेशीरच बुच्चन लावणे गरजेचं आहे. कारण जिथं आपण बोलत नाही ना, तिथं लोक आपला जास्त फायदा उचलायला सुरुवात करतात आणि म्हणून जशास तसे दोष नशे म्हणून मी आता माझं कायदेशीररित्याच काम करणार आहे आणि मी सुद्धा या लोकांचा विरोध करणार आहे, पण चांगल्या भाषेत, बरोबर ना. तर सर्व माझं घर आवरणं झालेलं आहे. आवरणं झाल्यानंतर सगळ्यात अगोदर मी क्लीनअप केला, त्याच्यानंतर लादी वगैरे पुसून घेतली. लादी पुसल्यानंतर इथं कपडे वगैरे वॉश केले होते आणि वाळू घालायला आणलेले आहेत. आणि भरपूर असं आभाळ आलेलं होतं, अक्षरशः गारी आणि पाणी आमच्याकडे पडलेलं आहे. त्याच्यानंतर आई आणि मी गेली होती मार्केटला. मार्केटमधून येताना बघा स्वराज गेला होता रिक्षातच झोपी. तर संध्याकाळ झाली होती आणि आम्ही इथं तयारी करत आहोत याची लग्नाला जायची. तर ही साडी मला पेड प्रमोशनसाठी आलेली होती आणि त्याचं पेड प्रमोशन करायचं होतं. मस्तपैकी मी डिझायनर ब्लाऊज शिवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान गोल्डन कलरची साडी होती, कॉटन नाही सिंथेटिकच साडी आहे. तर माझी तयारी झाल्यानंतर आपले स्वरा राणी आलेली आहे मधात आणि मला बोलली मला पण मेकअप करून दे. तर तिला मी म्हटलं की चल आधी माझा मेकअप केला मी आणि नंतरच मी तिचा मेकअप करायला बसली. आणि ही बाई एवढी नीच आहे, तुम्हाला सांगते की अक्षरशः माझ्या मुलीलासुद्धा हिनं सोडलं नाही, माझ्या भावांना, वहिनींना, आईंना, सासू सासरे, नणद, त्याच्यानंतर माझी ही मुलगी आणि माझ्या 2 वर्षाच्या मुलालासुद्धा सोडलं नाही.
म्हणते तुझा मुलगा शिव्या देते. हो बाई, माझा मुलगा शिव्या देते आणि मी ते एक्सेप्ट करते. परंतु इथं ज्या बाया पिकल्या ना, बुडापर्यंत पिकल्या ना, त्या बाया पण शिव्या घालत आहे आणि अश्लील भाषेचा वापर करत आहे. त्याच्यामुळे आपली आहे खरकटी आणि दुसऱ्याची आपण पुसतो तोंडावाटी. असं करू नये असं मला वाटते. तर असो, तुझ्या चांगल्या बोलण्याने माझे लेकरं चांगले होणार नाही, वाईट बोलण्याने वाईट बोलणार नाही. तुझ्या पण पोटीपाटी आहे आणि माझ्या पण पोटीपाटी आहे. तू कितीही नीच, कितीही वायफळ, कितीही मला श्राप दे, माझ्या मुलांना दे, परंतु कावळ्याच्या श्रापाने कधीच गाय मरत नसते आणि तुझ्यामुळे आमचं काहीच वाकडं होणार नाही. कारण की ज्याच्या पाठीशी आणि ज्याच्या डोक्यावर स्वामींचा हात आहे ना, त्याचं कोणी कधी कुठेही वाकडं करूच शकत नाही. हा माझा दृढ निश्चय आणि हे आहे. तू तर म्हणत होती अकोटात येते, तुझ्या केंद्रात जाते, तिथं तुला सांगते. तुला असं वाटते की बाई माझं पूर्ण महाराष्ट्रातच ऐकतात की काय, तर लोकं पण तुला विरोध करायला तयार आहेत. परंतु तुझी दादागिरी चालते ना, तुझ्या विरोधात कोणी जर बोललं तर तू लगेच त्याची पर्सनल माहिती काढते, DP काढते, फेसबुकवरून त्याची माहिती काढते, फोटो टाकते. त्याच्यामुळे त्याला ते लोकं घाबरतात का. प्रत्येकाची फॅमिली सपोर्ट करत नसते, समजून घे. नंतर आम्ही पोहोचलेलो आहो लग्नात, परंतु लग्नात एक घोटाळा झाला. म्हणजे लग्न आता चालू होणार, मस्तपैकी बाहेर गार्डन वगैरे केलेलं होतं त्यांनी आणि तिथंच काय झालं की पाऊस आला, त्याच्यामुळे बाहेरचं लग्न हॉलमध्ये लागलं आणि इथं सगळेजण मस्तपैकी जेवण करायला बफे होता, कोणी खाली, कोणी टेबलवर, कोणी खुर्चीवर. आजूबाजू बघू शकता तुम्ही की कसे जेवायला बसलेले आहेत. तर आम्हीसुद्धा जेवण केलेलं आहे. बघू शकता इथं लग्न लावायचं होतं, परंतु काय झालं की ऐन वेळेवर पाणी आलं आणि त्यांनी बाकीचं सर्व हे हॉलमध्ये डेकोरेशन केलं वेळेवर आणि लग्नसुद्धा तिथं लागलं. तर इथं भरपूर साऊंड होता, तर माझा आवाज मी म्यूट करून सवाईच वर करत आहे. तर तुम्ही बघू शकता पब्लिक इकडे तिकडे फिरत होती, कोणी फोटो कोणी व्हिडिओ, आणि मी पण भरपूर फोटो व्हिडिओ काढले. माझा आणि स्वराचा लुक कसा दिसत आहे ते मात्र सांगायला विसरू नका. आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहे नवरदेव नवरीला कॉंग्रॅच्युलेशन आणि भरपूर शुभेच्छा द्यायला. नवरदेव नवरी कशी दिसत आहे ते मात्र कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि आमच्याकडून यांच्या नवीन दाम्पत्य जीवनाला खूप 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 शुभेच्छा. तर फायनली त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहो घरी. तर मी तुम्हाला माझं ब्लाऊज दाखवून देते. तुम्ही बघू शकता न्यू फॅशनमध्ये पहिल्यांदाच काहीतरी नवीन ब्लाऊज म्हणजे वेअर करून घेतलेला आहे. तर बघू शकता किती छान दिसत आहे. बाह्यांना पण लावलेला आहे आणि गोल्डन कलरची साडी आहे. आणि स्वराचा माझा मेकअप कसा दिसत आहे ते नक्की.
आजचा लुक कसा दिसत आहे. गणेशजीने तर दिली आम्हाला चाट, सकाळपासून गेलेले तर अजूनही कोणी उचल्याचं काम नाही, काहीच नाही. ते कसं आहे, ते कारंजाला गेले की त्याचा मेंदू सटकते. तर चला आता मी साडी वगैरे चेंज करते, झोपायची वेळ झाली आमची.
तर चला बाय बाय सर्वांना. आता आम्ही झोपत आहे. तर माझ्या तोंडाला तुम्हाला बघायला मिळणार आहे की मी आता नाईट क्रीम लावलेली आहे.
हा, स्वराजला पण लावलेली आहे. तर नाईट क्रीम लावलेली आहे. आता मी झोपत आहे. गणेशजी काही आलेले नाही आहेत आणि स्वरा तर झोपी गेलेली आहे. तर चला सर्वांना bye bye, good night. Video आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हो, तुला लागलं, चल.